मराठी पत्रकार परिषद तालुका कार्यालयाचे उद्घाटन आणि वृक्षारोपण. संग्रामपूर तालुक्यातील पत्रकारांना आपसी संवाद करण्यासाठी हक्काची जागा म्हणून तालुक्याचे मध्यवर्ती ठिकाण असलेल्या वरवट बकाल येथे कार्यालय उघडण्यात आले. मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्नित संग्रामपूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने शनिवार जुलै 19 रोजी वृक्षारोपण करून कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजितभाई राजपूत, कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख, वसीम शेख आणि जिल्हा सचिव शिवाजीराव मामनकर, जिल्हा समन्वयक पंजाबराव ठाकरे, सत्यशोधन समिती जिल्हा कार्याध्यक्ष अझहर अली यांची प्रमुख उपस्थिती होती. संग्रामपूर तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील दांदळे यांनी प्रस्तावना करताना कार्यालय स्थापनेचा उद्देश आणि संघटनेच्या पुढील कामाची रूपरेषा विशद केली. ज्येष्ठ पत्रकार वासुदेवराव दामोदर यांनी पत्रकारितेतील आवाहनांवर पत्रकारांना संबोधित केले, तर जिल्हा समन्वयक पंजाबराव ठाकरे यांनी पत्रकारांनी संघटित राहणे व आवाहने पेलत तळागाळातील सामाजिक समस्या समर्थपणे मांडत पत्रकारिता करण्याचे आवाहन केले. जिल्हाध्यक्ष रणजितभाई राजपूत यांनी पत्रकारांच्या आरोग्यविषयक समस्यांसाठी संघटनेकडून सहकार्याच्या योजनेविषयी आपले विचार मांडले, तर पुढे त्यांनी पत्रकारितेतील पुरस्कारांविषयी विचारमंथन सुरू असल्याचे सांगतानाच तालुका पत्रकार संघाला सर्वतोपरी सहकार्य करण्याचा विश्वास व्यक्त केला. तर आपल्या मार्गदर्शनात जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख आणि वसीम शेख यांनी संग्रामपूर तालुका पत्रकार संघाच्या कार्याचा आढावा घेताना एकजुटीचा गौरवपूर्ण शब्दात उल्लेख केला. या कार्यक्रमाचे सुयोग्य सूत्रसंचालन जिल्हा समिती सदस्य श्यामभाऊ देशमुख यांनी केले, तर आभार तालुका सचिव विवेक राऊत यांनी व्यक्त केले. कार्यालयाचे उद्घाटनानंतर जवळील विश्वकर्मा मंदिराच्या पटांगणावर आणि तालुका कार्यालयाचे समोर वृक्षारोपण करण्यात आले. यापुढेही समाज उपयोगी विविध उपक्रम तालुका पत्रकार संघाकडून राबविण्यात येतील अशी ग्वाही तालुका पत्रकार संघाच्या वतीने ज्ञानेश्वर पाटील यांनी दिली व चहा फराळाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमासाठी जिल्हास्तरीय समितीतील आकाश पालिवाल, जिल्हा पत्रकार हल्ला विरोधी समिती सदस्य स्वप्नील देशमुख, तालुका कार्याध्यक्ष राजेंद्र धर्माधिकारी, तालुका सहसचिव शेख रफिकभाई यांचेसह डिजिटल मीडिया तालुकाध्यक्ष गोपाल धर्माड, उपाध्यक्ष भगवान पाखरे, तालुका सचिव निलेश तायडे, संघटक श्यामभाऊ इंगळे, मोहन सोनोने यांचे सह संघटनेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.